खरं म्हणलं ना तर आज मला शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची होती, म्हणून मीठ टाकून अशा छान उकडून घेतल्या, चहा वगैरे झाला. त्याच्यानंतर ते आले आणि त्यांनी सांगितलं का मी भाजी करतो माझ्या हाताने, आणि त्यांनी पनीर भुर्जी छान अशी भाजी केली. तर ती भाजी कशी केली मी पुढं तुम्हाला सांगतेच. तर त्या अगोदर त्यांनी काय केलं, 2-3 कांदे जे होते ना ते छोटे छोटे असे कट करून घेतले आणि त्याच्यानंतर त्यांनी एक टोमॅटो होतं ते पण स्वच्छ धुवून कट करून घेतलं, कोथिंबीर कट केली, त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट तयार केली. आणि आज त्यांनी सांगितली की भाजी मी करणार आहे, तर तयारी पण मीच करणार आहे. मी फक्त पीठ भिजवलं आणि बाजूला होऊन गेले. त्याच्यानंतर मी व्हिडिओ चालू करून दिला. म्हटलं चला आता यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी आणि त्यांच्या आजची रेसिपी आहे. आता तुम्ही तर काही खायला येऊ शकत नाही, परंतु दाखवायला काही हरकत नाही. इथं समर्थाची थोडीशी मजाक चालू होती त्यांच्यासोबत की माझे पप्पा शेफ आहे बुवा हॉटेलचे, अशी छान ऑर्डर वगैरे घेतल्या तर, म्हणजे अशी मजाक चालू होती. तर त्यांनी काय केलं, त्याच्यानंतर छान कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, छान कढीपत्ता वगैरे हे सगळं स्वच्छ धुवून कट करून घेतलं. त्याच्यानंतर कढई तापायला ठेवली आणि तोपर्यंत जे पनीर होतं ना ते पनीर किसून घेतलं किसणीने. त्याच्यानंतर तेल टाकलं, तेलामध्ये जिरे टाकले आणि मी त्यांना म्हणले होते की मी व्हिडिओ तसंच चालू ठेवते, तुम्ही स्वतः बोला. तर इथं त्यांचं रिॲक्शन असं होतं की नाही नाही तूच नंतर बोल, मला काही जमणार नाही ते सांगायला. एक दोन व्हिडिओमध्ये ते बोललेले आहे तसे, परंतु जास्त वेळ जातो आणि जास्त मोठा होतो व्हिडिओ, त्याच्यामुळं ते काही बोलले नाही. मग मला म्हटले तू वाईस नंतर लावून घे, तर मी फक्त रेसिपी वगैरे बनवतो. आता ते तर खरं नको म्हटले होते, परंतु म्हटलं चला त्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तेल टाकलं, तेल तापल्याच्या नंतर त्यांनी जिरे टाकले. जिरे टाकल्याच्या नंतर छान कांदा टाकला, कांदा चांगला फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट होती ती टाकली, ते चांगलं फ्राय होऊ दिलं आणि ते फ्राय होईपर्यंत त्यांनी इथं छान कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि कट करून घेतली. आता अगोदर कोथिंबीर फक्त मी धुवून ठेवली होती, पण जर अगोदर कट करून घेतली ना तर ती काय होती, पूर्ण हे मसाला परतोस तर ती काळी पडून जाते, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे. तर जेव्हा आपल्याला टाकायची वेळेवर तेव्हाच आम्ही कट करून घेतो, फक्त धुवून वगैरे अगोदर ठेवतो. तर कांदा, अद्रक, लसूण छान असं परतल्याच्या नंतर त्यांनी टोमॅटो पण टाकलं. तर ते म्हटले की मी आजच मीच भाजी करतो, त्याच्यामुळं सगळी तयारी वगैरे पूर्ण रेसिपी उस्तर म्हणजे ते स्वतः उभे राहणार आहे. आणि असं काही नाही का मी करायला लावली त्यांना भाजी, त्यांना आवड आहे भाजी वगैरे करण्याचा, परंतु कधी कधी आता खूप थकून वगैरे आल्याच्यानंतर कसं असतं, आता नेहमी खरं म्हणलं तर मीच भाज्या करते, असं काही नाही का तेच करते म्हणून, परंतु त्यांना एखाद्या वेळेस जर वाटलं की मला करायची बुवा तर मग ते करत असतात. आता हे कांदा, अद्रक, लसूण हे सगळं फ्राय झाल्याच्यानंतर इथं टोमॅटो पण टाकून घेतलं, ते पण चांगलं फ्राय होऊ देणार आहे. आणि टोमॅटो खरंच विशेष म्हणजे एवढं फ्राय होऊ देतात ते. आता तसं तर मी पण करते, परंतु त्यांनी पण चांगलं इथं छान फ्राय होऊ दिलं. आता माझी चालू होती गडबड की 8:15 वाजली होती इथं, की चपात्या वगैरे करायच्या करायच्या, पण कशाच आता त्यांची भाजी खूपच वेळ चालणार होती आणि खूप मन लावून करतात. टोमॅटो ते चांगलं फ्राय झाल्याच्यानंतर त्यांनी मीठ टाकलं. आता तुम्ही बघू शकता किती छान मसाला तयार झाला इथं आणि सुगंध पण खूप छान येत होता. टोमॅटो मीठ टाकल्याच्या नंतर छान ते फ्राय झाल्याच्यानंतर कोथिंबीर टाकली. कोथिंबीर थोडीशी फ्राय करून घेतली आणि नंतर जे किसलेलं पनीर होतं ते पनीर टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं त्याला आणि छान एकजीव होईपर्यंत परतू परतू घेतलं. आणि विशेष म्हणजे पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही, जे टोमॅटोचं मिठाचं जे होतं तेच. आता छान इथं अशी भाजी तयार झालेली आहे, पनीर भुर्जी. त्याच्यानंतर मी एका साईडला कढई ठेवली आणि माझ्या इथं चपात्या चालू झाल्या. चपात्या छान अशा पटपट करून घेतल्या आणि त्याच्यानंतर एका साईडला त्यांना वाढून दिलं. खरं म्हणलं तर मला आज एवढी माझी ॲसिडिटी वाढली होती, मला अजिबात भूक नव्हती. तर ते म्हणले माझ्या हातची थोडीशी भाजी तर खाऊन बघ. तर नको म्हटलं. मी माझे भांडे वगैरे आवरून घेतले, त्यांना जेवायला दिलं, त्यांचं जेवण झालं आणि मी एक दोन चकरा मारायला बाहेर गेले, बायकांसोबत गप्पा वगैरे केल्या. त्याच्यानंतर घरी आल्यावर पण परत म्हणले ते की भाजी मी केलेली आहे, खाऊनच बघ. म्हणून आता काय त्यांच्या मान ठेवावं लागणार आहे. तर मी तर थोडीशी भाजी आणि अर्धी पोळी घेतली. तर थोडीशी खाऊन बघितली तर खरंच खूपच छान भाजी झाली होती आणि एकच नंबर झाली होती. लेडीजलासुद्धा जमणार नाही अशी एवढी छान भाजी झाली होती आणि नाव ठेवायला तर अजिबात म्हणजे जागाच नाही. तर यांच्या हातची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.